इयत्ता दहावी संतवाणीचा भाग दुसरा, योगी सर्वकाळ सुखदाता. यामध्ये प्रस्तुत अभंगात योगी पुरुष आणि पाणी पाणी यांची तुलना केलेली आहे. योगी पुरुष हा पाण्यापेक्षाही श्रेष्ठ हे वेगवेगळ्या दृष्टांतातून संत एकनाथांनी स्पष्ट केलं आहे. आता या कवितेत योगी आणि पुरुष यांचा तुलना म्हणजे फरक कसा आहे तो बघूया. जेवी चंद्रकिरण चकोरांची, पांखोवा जेवी पिलायांची. ज्याप्रमाणे चकोर पक्षी हा चंद्रकिरण बघण्यासाठी आतुरलेला असतो, तो बघितल्याशिवाय त्याला चैन नाही पडत, त्याप्रमाणे पंखोवा जेवी पिलायांचे, आणि पिल्ला पिल्लं जे आहे त्या आपल्या आईच्या पंखांमध्ये लपलेले असतात. त्यांना पंख्याची आपल्या आईच्या पंखांमध्ये राहायचं असतं, म्हणून ते पंखांची वाट बघत असतात की आपल्या आई आपल्याला कधी जवळ घेते. जीवन जैसे का जीवांचे, जीवन हे पाणी, ज्याप्रमाणे पाण्यासाठी जीवन जगायचं असेल तर त्या जीवांसाठी कशाची गरज असते? पाण्याची. तेवी सर्वांचे मृदुत्व, त्याप्रमाणे योगी हा सुद्धा एक मृदुत्व म्हणजे कोमल, समाधानी, चांगलं, म्हणजे त्याचं बोलणं हे एक प्रकारे छान असतं. जळ वरवरी क्षाळी मळ, योगिया सहबाह्य करी निर्मळ. म्हणजे जळ म्हणजे पाणी, या पाण्याचा आपण वापर केला तर पाण्याचा मळ, क्षाळी म्हणजे निघून जातो, पाण्याचा मळ वर वर निघून जातो, परंतु योगिया सहबाह्य करी निर्मळ, पाण्याने हात धुतल्यावर किंवा आंघोळ केल्यानंतरही शरीराचा मळ वरवरचा मळ निघून जातो, परंतु योगी जो संत महात्मा साधू पुरुष आहे त्यांनी त्यांचं बोलण्याने सहबाह्य करी निर्मळ, म्हणजे शरीरातल्या मनाचे विचार आहेत ते निर्मळ होतात, शुद्ध होतात. उदक सुखी करी एक वेळ, उदक म्हणजे पाणी, पाणी पिल्यानंतर थोडा वेळापुरती का होईना मन शांत होते, बरे वाटते. योगी सर्व काळ सुखदाता, पण योगी कायम सर्व स्वरूपी आपल्याला सुख देत असतो. म्हणजे आपल्या मनामधील वाईट विचार, आपल्या मनामध्ये काही एकमेकांबद्दल दुष्ट आचार विचार असतात ते दूर होतात आणि आपलं मन निर्मळ होऊन जातं. उदकाचे सुख ते किती, सेवेची क्षणे तृषेती होती. उदक पाण्याचे सुख किती वेळ, थोडा वेळ असते. जर तहान लागली का आपण पाणी पितो, पण तेवढ्यापुरते आपलं मन समाधानी होतं.
थोडे थोडे थोड्या थोड्या वेळाने जरी आपण पाणी पिलं तरी मन समाधानी होतं. योगिया दे स्वानंद तृप्ती. पण योगी स्वानंद यांनी स्वतः स्वतः पण आनंदी होतो की दुसऱ्यांना आनंद देण्याचा एक त्याला आनंद होतो आणि त्याच्या आनंदाने आपलंही सुखासी विकृती पै नाही. म्हणजे त्याने जो आनंद दिलाय त्यामुळे आपल्यालाही आनंद मिळतो आणि त्या आनंदाला काही पारावारच राहत नाही, अत्यंत आनंद मिळतो आपल्याला. उदकाचे मधुरता ते रसनेची तत्वता. उदक आपल्या पाणी जे आपण पाणी जिभेवर ठेवतो त्याचा आनंद आपल्याला छान होतो आणि हे पाणी जरी मिळालं तरी तेवढ्यापुरतीच आपलं आपली तहान भागते. योगियाचे गोडपण पाहता होय निवविती सर्वेंद्रिया. योगी हा जो आहे तो आपल्याला मधुर स्वरात अगदी सोप्या भाषेत सहजरित्या आपल्याला सगळं समजावून सांगतो, आपल्या वाणीने मधुरतेने समजावून सांगतो. पण आणि त्याच्या बोलण्याने आपले जे सारे इंद्रिय आहेत, नाक, कान, त्वचा, डोळे, तोंड या पाचेंद्रियांना फायदा होतो. चांगले वाईट बघू नका, वाईट ऐकू नका, ही जाणीव आपल्याला होते. मेघमुखे अधपन उदकाचे देखुनी जात. आणि हे आपल्याला जे पाणी येतं ते पाणी काय होतं, मेघामधून येतं, पावसाचं पाणी येतं आणि पावसाचं पाणी आल्यानंतर तेच पाणी आपण पितो आणि त्याच्यामुळे काय होतं, आपली तहान भागते. म्हणजे मेघ अधपतन, मेघामुळेच हे पाणी आपल्याला प्राप्त होते. अधे पाते निवती जन अन्नदान सकळाचे. जेव्हा ते पाणी येतं किंवा पाऊस पडतो तो जमिनीवर पडतो आणि जमिनीवर पडल्यानंतरच त्यातून अन्नधान्य निर्माण होतं आणि ते इतर लोकांना त्याचा फायदा होतो. तैसे योग्यासी खालुती येणे जे इहलोकी जन्म पावणे. तैसे जेव्हा ते योगी जे साधू असतात ते जेव्हा मृत्यू पावतात, तर मृत्यू पावून नंतर ते जमिनीवर येतात, म्हणजे पुन्हा ते जमिनीवर आल्यानंतर त्यांचं इहलोक जन्म पावणे, जेव्हा जमिनीवर पुन्हा कोणत्याही स्वरूपात येतात त्यावेळी त्यांचा जन्म पाव, त्यांनी जन्म पावल्याचा आनंद होतो त्यांना. म्हणजेच आपण पुन्हा जमिनीवर आलो, आपल्याद्वारे आपण इतर लोकांना काही चांगलं ज्ञान देतोय याचा त्यांना समाधान असतं. जननिववी शिवण श्रवण कीर्तने निज ज्ञाने उद्धारे. लोकांना त्यांच्याद्वारे कीर्तन सांगून, कीर्तन ऐकून त्या लोकांचं समाधान होतं, त्या योगीलाही समाधान होतं की आपण लोकांना कीर्तन सांगून आपण समाजाचा उद्धार करतो आहे. आपण लोकांना चांगलं ज्ञान दे देऊन त्यांच्या मनामध्ये काही वाईट विचार आहे ते काढून त्यांना चांगलं कसं राहावं की चांगलं कसं वागावं याचं ज्ञान ते देत असतात, त्याचा उद्धार ते करत असतात. आता या कवितेवर आधारित काही प्रश्न आहेत ते बघूया. अभंगात वर्णिलेला चंद्रकिरण पिऊन जगणारा पक्षी कोण? चकोर. पिल्लांना सुरक्षितता देणारे कोण? पंख. स्वतःला मिळणारा आनंद स्वानंद. व्यक्तीला सदैव सुख देणारा कोण? योगी. पिल्लियांसी पंखोवा, जीवांसी पाणी, चंद्रकिरण चकोर आणि योगी पुरुष जीवनपाण. आता हा या दोघांचा दोघांची तुलना हे तुम्ही शोधायचा, कारण मी तुम्हाला एक्सप्लेन केलेलं आहे योगी आणि पुरुष यांचा फरक, ते तुम्ही स्वतःहून उत्तर याचं काढायचं आहे. समानार्थी तुम्ही स्वतः आले, कारण समानार्थी शब्द हे तुम्ही पाचवी ते नववीपर्यंत शिकत आलात, त्यामुळे हे देखील तुम्हीच उत्तर शोधून काढायचं आहे. आता या कवितेचा व्हिडिओ तुम्हाला जर आवड आवडला असेल तर शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स करा. Thank you.